मंडळी नमस्कार. पहिली वेळेस असं होतंय की काय बोलावं हे सुचत नाही आहे, कारण आमच्या मामाचा स्वभाव इतका गोड होता, इतका प्रेमळ होता की खरंच शब्दात सुद्धा सांगू शकत नाही असे आमचे मामा होते. तुम्ही विचार करा की रक्षाबंधन या सणानिमित्त बहीण भावाला फोन करते की भेटायला ये म्हणून, राखी बांधण्यासाठी ये म्हणून, आणि भाऊ लगेच तितक्याच तत्परतेने आपल्या बहिणीला भेटायला येतो. बहीण भावाला राखी बांधते, ओवाळते, भावासाठी एक गीत गाते. हे गीत चालू असतानाच तुम्ही शेवटचा तो व्हिडिओ बघू शकता. हे गीत चालू असतानाच मामाच्या डोळ्यातून पाणी येत होतं. पण त्या दिवशी रक्षाबंधन या सणानिमित्त खरंच खूप त्यांना भरून येत होतं. बहिणीने रक्षाबंधन सणानिमित्त भावाला राखी बांधली, ओवाळलं आणि बहीण भावाच्या दिवसभर गप्पा झाल्या. जे काही त्यांचं दुःख असेल, सुख झालं, दिवसभर गप्पा झाल्या. आणि आई मामाला म्हणत होते की तू आजच्या दिवस थांब म्हणून, जाऊ नको म्हणून. तर मामाला महत्त्वाचं काहीतरी काम होतं. मामा म्हणे की मी 2 दिवसात नक्की पुन्हा भेटायला येतो. मामा गाडीवर बसले आणि मामा निघून गेले. मामा असे निघून गेले की या जगात परत पुन्हा कधीच येणार नाही, असे निघून गेले. आणि काही वर्षापूर्वीच म्हणजे एकूण 6 मामा आहे मला, माझ्या आईला एकूण 6 भाऊ आहे. त्यापैकी काही वर्षापूर्वी एका भावाचं दुःख आई विसरलीच होती नेमकी. हे दुःख, हा दुःखाचा डोंगर पुन्हा कोसळला. जवळपास एक 13-14 दिवस झाले घटनेला घडून पूर्ण. सोशल यूट्यूब चॅनल स्टार्ट केल्यापासून पहिली वेळेस असं झालं की 15 दिवसानंतर हा व्हिडिओ टाकतोय. जे शाहीर लक्ष्मण हिरे, जे माझे मामा गीत गातात आईसोबत अनेक व्हिडिओमध्ये, ते तर तुम्हाला दिसले असेल, परंतु जे मामा सोडून गेले त्यांचा रक्षाबंधनचा हा शेवटचा व्हिडिओ टाकलेला होता आपण यूट्यूब चॅनलवरती, आणि हा शेवटचीच आठवण त्यांची कायमस्वरूपी राहिली. रक्षाबंधन या सणानिमित्त राखी बांधून गेले आणि 2च दिवसात असा फोन आला की ती सिच्युएशन तर मी सांगूच शकत नाही तुम्हाला इथं. आणि मला म्हणजे आता सुद्धा मी जे बोलतोय ना, तर मी 12, 13, 14 दिवसानंतर आपल्या सर्वांसमोर हे बोलतोय. आईचं जर आता ती सिच्युएशन आठवली ना मी, जेव्हा तो फोन आला आणि मी फोन आल्यानंतर जे घडलं त्याच्यानंतर गाडीत बसून गेल्यापासनं ते मी खरंच शब्दात मांडू नाही शकत आहे. म्हणजे आईची सिच्युएशन अशी होती, कारण नेहमी मामाचे फोन यायचे, नेहमी मामाचे फोन यायचे. मामा आईपेक्षा लहान होते आणि बहीण मामाच्या ज्या गप्पा चालायच्या, जे बोलायचे ते मनसोक्त, ते आता कधीच बोलणार नाही. लक्ष्मण मामाला तुम्ही अनेक व्हिडिओतून पाहिलं, परंतु तसेच माझे मामा होते ज्यांचं नाव होतं भाऊसाहेब हिरे, भाऊसाहेब गणपतराव हिरे. इतक्या तरुण, इतक्या यंग वयात हे सोडून गेले. त्यांना एक मुलगी आहे, मुलीचं लग्न झालेलं आहे, मामाच्या मुलीचं लग्न झालेलं आहे, एक मुलगा आहे, मुलगा 12वीत शिकतोय. आमच्या मामी, ह्या सगळ्या परिवाराला उघड्यावरती टाकून मामा कायमस्वरूपीचे सोडून गेले. मी याच्यासाठी हे बोलतोय की मला माहिती नाही माझी आई याच्यावरती बोलू शकल की नाही बोलू शकल, त्याच्यामुळे मी बोलतोय, आपल्या सर्वांना सांगतोय. एक गोष्ट आठवतीये की मामा किती प्रेमळ होते. म्हणजे माझ्या मामाने सगळ्यात अगोदर MET गाडी घेतलेली होती. MET गाडी होती खूप वर्षापूर्वी. आणि मामाने एका ठिकाणी टाकलेलं होतं संदीप, जो माझा मोठा भाऊ आहे संदीप, आणि एका साईडने टाकलेलं होतं दीपक नाव, संदीप दीपक. मामा दिवाळीच्या सणानिमित्त आम्हाला सगळ्यांना घेऊन जायचे, तर आम्हाला वाटेल तो ड्रेस घेऊन द्यायचे, दिवसभर फिरायचे. जर आईला एखादी साडी आवडली नाही तर जोपर्यंत आईला आवडत नाही, आम्हाला जोपर्यंत कपडे आवडत नाही तोपर्यंत आईला जे लागतं ते, आमचे मामा असे होते की जे लागतं ते, जे आवडन ते. म्हणजे आमचे सगळेच मामा खूप प्रेमळ स्वभाव आणि जे सोडून गेले त्यांच्याविषयी तर खरंच शब्दात मांडता येऊ शकत नाही, बोलता येऊ शकत नाही. तुम्ही हा शेवटचा व्हिडिओ बघा त्यांचा. नेमकी काय घडलं असं की मामा अचानक सोडून गेले एवढ्या तरुण वयात? मामाचं वय काहीच नव्हतं, माझ्या आईपेक्षा मामा लहान होते. असं काय घडलं की अचानक मामा 2 दिवस आईला भेटले आणि 2 दिवसात असं काय घडलं अचानक की मामा सोडून गेले? तर बोलू, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, सांगतो मी सगळं सविस्तर तुम्हाला. धन्यवाद.